दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
आमदार हेमंत पाटील यांची आमदारकी रद्द करून ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करण्याची मागणी बसपाच्या वतीने करण्यात आली. बहुजन समाज पार्टी नांदेड जिल्ह्याच्या वतीने अठरा जुलै रोजी सकाळी अकरा वाजता बहुजन विरोधी जातीवादी हेमंत पाटील यांनी जे दलित व आदिवासी यांना नक्षलवादी हे अपशब्द जाणीवपूर्वक वापरल्याबद्दल बसपाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी मराठवाडा प्रभारी मनीषभाऊ कावळे, नांदेड जिल्हा अध्यक्ष साहेबराव डाकोरे, विकी वाघमारे, सुनील डोंगरे, नांदेड महिला अध्यक्षा शोभाबाई कोकरे, दीपमाला कांबळे, प्रदीप कसबे, माधव गंधारे, विजय गच्चे, इंगोले मामा यासह अनेक पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
बी एस पी की क्या पहचान? जातीवादी हेमंत पाटलाचं करायचं काय? जातीवादी हेमंत पाटलाचं करायचं काय? जातीवादी हेमंत पाटलाचं करायचं काय? रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
सांगायचं आहे की काही दिवसापूर्वी आपल्या लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी जे आपल्या सरकारी दवाखान्याचे डीन होते वाकोडे सर, त्यांच्यावर सुद्धा अशा प्रकारे हल्ला या हेमंत पाटलांनी केला होता. त्यावेळेस बहुजन समाज पार्टीच्या वतीने आम्ही आंदोलन करून हेमंत पाटलावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला. पण शासन प्रशासन आज शासनामध्ये हे सेना बीजेपीचे लोक असल्यामुळं पोलीस प्रशासनावर प्रेशर आणलं आणि आजपर्यंत सुद्धा त्याची चार्जशीट कोर्टात दाखल झाली नाही. बांधवांनो, हे किती शोकांतिका आहे. माझं पोलीस प्रशासनाला असं म्हणणं आहे की आपण समाजाचे सेवक आहात, जनतेचे सेवक आहात, कोण्या आमदाराचे किंवा खासदाराचे आपण बांधील नाहीत. आपण आपण निपक्षपणे यात आजपर्यंत तुम्ही चार्जशीट दाखल केली नाही, सगळे पुरावे असताना तुम्हाला पुरावे सापडत नाहीत. इथं कुठंतरी आपल्याला खऱ्या अर्थानं कोण अर्बन नक्षलाइट आहे, कोण पदाचा गैरवापर करते आणि तुमच्याकडे दहा पंधरा वर्षापूर्वी काय होतं, तुमची करोडोची संपत्ती अरबोची संपत्ती कशी झाली याचा शोध सुद्धा आम्ही आता घेणार इथून. तुम्ही एस सी एस टी आदिवासीचे आमचे बहुजनाचे आमचे बुद्धिस्टांचे आमचे मतं घेता, तुमची ताकद वाढते, तुम्ही सत्तेत येता आणि नंतर तुम्ही आम्हाला संपवण्याच्या गोष्टी करता. नक्षलाइट कोण, नक्षलाइट कोण सांगा. तुम्ही मुस्लिम लोकांना टार्गेट करता, तुम्ही बुद्धिस्ट लोकांना टार्गेट करता, तुम्ही आदिवासींना टार्गेट करता आणि ओबीसीची दिशाभूल करता. नक्कीच येणाऱ्या काळ माझं आपल्या मीडियाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं जे आमचे बहुजन बांधव शिवसेना आणि बीजेपीच्या आज त्यांच्या मागे आहेत, त्यांचे पद घेऊन मिरवत आहेत, अशा माझ्या भावांना सांगणं आहे की यांचा खुला चेहरा तुमच्या समोर आलेला आहे. हे लोक तुम्हाला नक्षलाइट म्हणून घोषित करत आहेत, तरी तुम्ही त्यांचे जोडे उचलण्याचं काम करता. माझं हे तुम्हाला सांगणं आहे की बांधवांनो, असा पाप तुम्ही करू नका, बाबासाहेबाला धोका तुम्ही देऊ नका. आणि जे लोक आज माझे मुस्लिम बांधव सुद्धा आज त्या अजित पवारच्या माध्यमातून राष्ट्रवादीमध्ये जाण्याचं नाटक जे करत आहेत, अरे अजित पवार झाला काय, ही राष्ट्रवादी झाली काय, हे सगळे काँग्रेस आणि या बीजेपीचे चट्टेपट्टे आहेत, तुम्हाला संपवणारे लोक आहेत. आजची प्रमुख मागणी आम्ही हे करणार आहोत त्यांच्या बहुजन समाजाच्या वतीने, बहुजन पार्टीच्या वतीने की या हे जातीवादी हेमंत पाटलावरती या वक्तव्याच्या विषयी जाहीर आम्ही निषेध करतो, त्याची आमदारकी रद्द झाली पाहिजे, रद्द झाली पाहिजे, रद्द झाली पाहिजे अशी बहुजन समाज पार्टीच्या वतीने मागणी आहे. आणि जोपर्यंत रद्द करणार नाही आम्ही आंदोलन आमचं हे सातत्यानं पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही पेटवणार आहोत, याची दखल शासनाने आणि प्रशासनाने घेतली पाहिजे.
जातीवादी हेमंत पाटील याचा चेहरा जवळपास दहा वर्षापूर्वीच आम्हाला माहित होता हा चेहरा कसा आहे, कारण एक विजयनगरमध्ये एक घटना झाली होती आणि त्या घटनेमध्ये जयभीमनगर आणि विजयनगरमध्ये एकमेकावर दगडफेक झाली होती. त्या दगडफेकीमध्ये बने बरेच जणांचं नुकसान झालं, पण हा जातीवादी असणारा माणूस त्यावेळेस आमदार होता आणि यांनी जयभीमनगर मधल्या लोकांना येऊन विचारलं नाही, पण विजयनगर मधल्या लोकांना जाऊन विचारलं की तुम्हाला कुठं लागलं का. याच्यातूनच इथे दिसून आलं होतं त्यावेळेसच की हा जातीवादी माणूस आहे. त्यानंतरची वाकोडे साहेबावर जे झालेली घटना ते पण हे सर्वाला म्हणजे नांदेडकरांना हे म्हणजे काय बघितलं नाही याच्यातली गोष्ट नाही. याच्यातून लोकांनी समजून घेतलं पाहिजे, समाजानं समजून घेतलं पाहिजे की या हेमंत पाटलाच्या पाठीमागे किंवा त्याच्या बँकेमध्ये कुठं आपण खातं खोलायचं नाही, कारण की हा जातीवादी माणूस आहे आणि ह्या जातीवादी माणसाला शिक्षा तर झालीच पाहिजे, अट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि दुसरं म्हणजे याची आमदारकी रद्द झाली पाहिजे. आणि मी महाराष्ट्राचे जे उपमुख्यमंत्री आहेत एकनाथजी शिंदे साहेब यांना सांगू इच्छितो की जशी तुम्ही यांना लोकसभेमध्ये उमेदवारी दिली नाही तसंच तुम्ही आता देखील यांनी जे दलित आणि आदिवासीवर जे शब्द बोललेत, आपत्तीजनक शब्द बोललेत, या शब्दाला अनुसरून तुम्ही याची आमदारकी रद्द करावी आणि महाराष्ट्र शासनाला माझी अशी विनंती आहे की हा एक आतंकवादी असल्यासारखा आहे, सामाजिक आतंकवादी असल्यासारखा आहे. कारण की जे काही गोष्टी जे बोलल्यात हे इथं, कारण इथला मराठा समाज झाला, इथला कुठलाही ओबीसी समाज झाला, दलित समाज झाला, या आदिवासी हे एकत्र भावासारखं मिळून राहतात. पण या हेमंत पाटील सारखा माणूस जातीय तेढ निर्माण करणार आहे, त्याच्यामुळे या सुद्धा माणसावर जातीय तेढ निर्माण करणारा आतंकवादी म्हणून घोषित करा आणि या माणसाला अट्रॉसिटी अंतर्गत याच्यावर गुन्हा दाखल करून हे न्याय देण्याचं काम हे शासन आणि प्रशासन करेल, हेच मी तुमच्याकडून एवढी अपेक्षा बाळगतो.